पण तो आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय. मी काय बोलत नाही, मी जातीयवादाचा काही बोलत नाही. मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा. त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले याची चौकशी उद्या. SITची कार्यकक्षा जरा मोठी करा, कारण manoj jarange पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल. मागणीचा विषय वेगळा. manoj jarange पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला वाटतं त्यांची भूमिका मला मांडावं लागेल. सभापती महोदय, तुम्ही मला एवढा वेळ 289 ला दिला नाही, एवढा वेळ भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याला दिला. खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे.
कोणाला किती वेळ द्यायचा ते मी ठरवत असते. बोला, तुम्हाला भरपूर वेळ दिलेला आहे. हा.
पण माझा या विषयातला मुद्दा असा आहे, manoj jarange पाटलांनी आरोप स्पेसिफिक उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर केलेले आहेत. परंतु मागचं सगळं 2, 4, 6 महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही, मान्य उपमुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही.
दानवे तुमच्यावरही केले नाही, तुमच्यावर पण नाही केले आरोप.
सभापती मला बोलू द्या आता.
मुख्यमंत्री आणि तुमचंच दिसतंय मला.
सभापती महोदय, त्यांनी सगळे नाव घेतलं, मला बोलू द्या.
तुम्ही 1 मिनिटात संपवा.
आणि मग त्यांनी जर मुख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यांवर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले?
हा वादाचा विषय कसा करता तुम्ही?
तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी, आम्ही कुठे नाही म्हणतोय, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर manoj jarange पाटलांचा आजही विश्वास आहे, कमी जास्त असू शकतो, पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही. आणि याच्यात जातीयवाद निर्माण करणं, आणखी काही काय काय तुम्ही बोलले मला लक्षात नाही ते, काहीतरी बोलले तुम्ही, मी काय बोलत नाही, मी जातीयवादाचा काही बोलत नाही, परंतु त्यांच्याविषयी बोलले तर त्याची चौकशी व्हावी, आमची पण मागणी आहे ना, आम्ही कुठे नाही मागणी करत आहे. आणि म्हणून मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा, कोणाकोणाचे फोन आले, त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले याची चौकशी उद्या. SITची कार्यकक्षा जरा मोठी करा. ते जे त्यांनी छोट्या छोट्या लोकांचं, कारण manoj jarange पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल, मागणीचा विषय वेगळा आहे, पण manoj jarange पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला वाटतं त्यांची भूमिका मला मांडावं लागेल. आणि म्हणून manoj jarange पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात, पण तो आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय,
तुमचं झालं का? खाली बसा.
आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय.
हे पहा सन्माननीय विरोधी पक्षनेते, तुमचं पूर्ण झालेलं आहे, 1 मिनिट झालंय तुमचं, तुम्ही वेळ करा. आणि तुमचं जे वाक्य आहे की भारतीय जनता पार्टी मराठ्यांच्या पाठीमागे त्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल, हे वाक्य मी काढून टाकते आहे, कारण तसा त्यांचा म्हणण्याचा अर्थ नव्हता. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय बोला. आपण बसा, खाली बसा. मुख्यमंत्री बोलतात, खाली बसा.
अध्यक्ष
ताई खाली बसा, जागेवर चला. हा,
सभापती महोदया,
ठीक आहे, शांत बसा.